पुरण न वाटता बॅचलरही करतील इतकी सोपी पुरणपोळी. पुरण काठोकाठ भरलेली आणि अगदी मऊ लुसलुशीत, अजिबात पोळी न फाटता, तेही पुरण यंत्राचा वापर न करता, पुरण न वाटता आणि मिक्सरलाही न दळता आज आपण पुरण करणार आहोत. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
उंडा भरता येत नाही त्यांच्यासाठी देखील खास टेक्निक आहे. आता आपण एक कप चण्याची डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. एका कुकरमध्ये आपण ही चण्याची डाळ काढून घेणार आहोत. टीप पहिली, यामध्ये चण्याच्या डाळीच्या चौपट पाणी घालावे. टीप दुसरी, यामध्ये चमचाभर तेल घालावे म्हणजे आपली डाळ उतू जात नाही. तिसरी टीप, यामध्ये थोडीशी हळद घालावी, रंग छान येतो. आता हे गॅसवर ठेवून याच्या कमीत कमी चार शिट्ट्या काढाव्यात. कुकर गॅसवर ठेवल्यावर तो मध्यम आचेवर ठेवावा. टीप चौथी, बारीक दळलेलं गव्हाचं पीठ घ्यावं. थोडंसं मीठ घालून सॉफ्ट डो मळावा. तुमचं जर पीठ बारीक नसेल तर अर्धा मैदा आणि अर्ध गव्हाचं पीठ घ्यावं. आवडत असल्यास याच्यामध्ये चिमूटभर हळद घालावी. टीप पाचवी, आपल्या ही पोळी दीर्घकाळ मऊ राहण्यासाठी आपण याच्यामध्ये एक चमचा तेल घालणार आहोत आणि हा डो जास्तीत जास्त सॉफ्ट मळता येईल तेवढा मळावा. जास्त कडक मळू नये, नाहीतर आपल्या पोळ्या वातड होतात. पीठ मळल्यानंतर याला भिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट झाकून ठेवावे. तोपर्यंत आपली कुकरची डाळ छान मऊ शिजलेली आहे. डाळ अशी छान मऊ शिजली म्हणजे आपल्याला पुढची प्रक्रिया करायला अगदी सोपी जाते. आता यामधलं एक्सेस पाणी जे आहे ते काढून घ्यावं. हे पाणी आपण कटाच्या आमटीसाठी वापरू शकतो. ही डाळ आपण पुन्हा कुकरमध्ये घालावी. आता यामध्ये एकच कप आपण गूळ घालणार आहोत आणि याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ आणि अर्धा चमचा आपण इथे जायफळ घालणार आहोत. दरदरीत कुटलेली वेलची देखील आपण याच्यात घालणार आहोत. स्मॅशरच्या साहाय्याने आता आपण याला कुकरमध्येच गरम असताना छान स्मॅश करून घ्यायचं आहे. यामुळे आपल्याला मिक्सर, पुरण यंत्र किंवा चाळणी कशाचाही वापर करण्याची गरज नाही. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात डाळिंब्या राहिलेल्या नाहीत. आहे ना सोपी मेथड. टीप सहावी, चमचा उभा राहील इतपत आपण पुरण शिजवावे. ही परफेक्ट पुरण तयार झाल्याची खूण आहे. आता आपण हे सर्व पुरण एका प्लेटमध्ये काढून घ्यावं. जेवढा तुम्ही उंडा घेत आहात त्याच्या दुप्पट तुम्ही पुरण इथे घेऊ शकता. पारंपरिक पद्धतीने जर उंडा लाटता येत नसेल तर इथे एक पारी घ्यावी आणि त्याच्यावर या पद्धतीने पुरण घालावे. नंतर तेवढ्याच आकाराची दुसरी पारी लाटावी आणि दुसऱ्या पारीने पहिली पारी या पद्धतीने कव्हर करावी. टीप सातवी, डायरेक्ट तुम्ही पोळपाटावर लाटण्यापेक्षा खाली बटर पेपर ठेवावा म्हणजे पुरणपोळी चिकटत नाही. हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यावी. बटर पेपरसहित पोळी उचलावी
आणि पोळी छान खरपूस शेकून घ्यावी आणि सबस्क्राईब करावं मराठी कट्टा किचन.